नमस्कार, मी प्रमिला, आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी भडंग बनवणार आहोत. ही भडंग तुम्ही चहाबरोबर किंवा मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा खाऊ शकता किंवा तुम्ही कुठे प्रवासासाठी जाणार असाल तेव्हा ही बनवून घेऊन जाऊ शकता. अगदी कुरकुरीत अशी ही भडंग खाण्यासाठी खूपच मजेदार लागते. अजूनही चटपटीत आणि मजेदार होण्यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला घालणार आहोत. तर चला पाहूया ही भडंग कशी बनवायची. तुम्हालाही सिक्रेट मसाला घालून जर भडंग बनवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल. भडंग बनवण्यासाठी तर कुरमुरे मी येथे अर्धा किलो घेतले आहे आणि एका चाळणीने चांगले चाळून घेतले आहे. म्हणजे कसं, यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो चाळणीने निघून जाईल. आपण यामध्ये जो सिक्रेट मसाला घालणार आहोत तो आता इथे आपण तयार करूया. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीसोप घेतले आहे. हे सगळे जिन्नस मी भाजून घेतले आहे. नंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा साखर आणि 2 चमचे मी लाल तिखट घातलं आहे. हे सगळं मी मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने हे याचं वाटण तयार झालं आहे. अगदी बारीक तयार करून घ्यायचं. मसाला तयार करून झाला आहे. आता आपण कुरमुरे पाहूया. कुरमुरे तर आपण चाळून घेतलेत पण ते कुरकुरीत नाही आहेत. तुमच्याकडे जर ऊन असेल तर 10 मिनिटांसाठी उन्हामध्ये ठेवायचं, नाहीतर बघा मी काय करते, अशा पद्धतीने कुरमुरे कुरकुरीत करून घ्यायचे. मी येथे गॅसवरती एक कढई ठेवली गरम करायला आणि त्यामध्ये सगळे कुरमुरे घालून घेतले. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवून कुरमुरे आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. हाताने आपण दाबून बघायचा, जर तो कुरकुरीत वाटला तर आपण कुरमुरे काढून घ्यायचे. इथे माझे कुरमुरे व्यवस्थित असे भाजून झाले आहेत, कुरकुरीत झाले आहेत, मी काढून घेते. आता बघा, मी त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं, आपल्याला जे काही साहित्य यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तेल थोडंसं गरम झालं आहे. आता मी यामध्ये बराचसा कढीपत्ता असा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तळण्यासाठी येथे मी झाऱ्याचाच उपयोग केला आहे. झाऱ्यामध्ये कढीपत्ता टाकला तर तेलामध्ये जास्त पडत नाही. कढीपत्ता तळून झाल्यानंतर मी येथे एक वाटीभर शेंगदाणेसुद्धा चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेते. शेंगदाण्याचा रंग बघा लालसर होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा तळून झाले तर एक वाटी मी येथे डाळवं घेतलं आहे. डाळवंसुद्धा मस्तपैकी लालसर होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं.
डाळवंसुद्धा आता काढून घेऊया. काही जण भडंग करताना डाळवं हे कच्चे घालतात, पण कच्चे घातले तर चांगली चव लागत नाही. अशा पद्धतीने जर आपण तेलामध्ये चांगले तळून घेतले तर खूप छान लागतात. तर यामधलं तेल बरंचसं मी काढून घेते, कारण की आपल्याला एवढं तेलाची आता काही गरज नाही आहे. तेल खूप गरम आहे, काढताना काळजी घेऊन काढायचं. गॅस मी बंद केला आहे, कारण आपण यामध्ये मसाले घालणार आहोत तर मसाले आपले जळू शकतात. तर तेलामध्ये मी जो सिक्रेट मसाला बनवला तो घालून घेतला, 2 चमचे हळद पावडर, 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घातलं. शेंगदाणे आणि कढीपत्ता डाळवं आपण जे तळून ठेवले होते ते या मसाल्यामध्ये सगळे घालून घेतले आणि मसाल्यामध्ये चांगले 1 मिनिटासाठी परतून घेतले. गॅस बंद आहे तरीसुद्धा तेल आपलं गरम आहे, तेलामध्ये चांगले परतून घेतले. तर परतलेले सगळे शेंगदाणे आणि डाळवं वगैरे मसाला सगळा ह्या कुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचा. कुरमुऱ्यामध्ये आपण जो हा मसाला घातला आहे तो थोडासा गरम आहे, म्हणून आपण एका कलथ्याच्या साहाय्यानेच हा मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीचा सिक्रेट मसाला घालून तुम्ही जर कधी भडंग बनवली नसेल तर हा सिक्रेट मसाला घरी बनवून अशा पद्धतीने भडंग बनवून बघा, खरंच खूपच भारी लागते चवीला. एकदम अगदी आपण दुकानातून जशी भडंग घेऊन येतो तशीच याची चव लागते. हा मसाला मला कसा माहीत पडला माहिती आहे का? काय झालं, आम्ही एकदा कोल्हापूरला गेलो होतो फिरायला, तर आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबलो. तर तिथे भडंग होती विकायला आणि आम्ही भडंग खाल्ली, इतकी छान लागली म्हणून सांगू. तर मी त्या माणसाला तो मसाला विचारूनच घेतला आणि मग त्यांनीसुद्धा खरंच मला सांगितला आणि मग तसाच मसाला मी बनवून ही भडंग बनवली आहे. खाल्ल्यानंतर अगदी तशीच चव लागली या भडंगची आणि मला खूप आवडली. आणि जेव्हा जेव्हा मी भडंग बनवते तर हाच मसाला मी बनवून भडंग तयार करते. त्यामुळे तुम्हीसुद्धा असा मसाला तयार करून एकदा तरी भडंग बनवून बघा, खरंच सांगते तुम्हाला खूप आवडेल. तर या भडंगमध्ये मी थोडीशी शेवसुद्धा घालणार आहे. ही शेवसुद्धा मी घरीच बनवली आहे. जर तुमच्याकडे शेव नसेल अवेलेबल किंवा घरी तुम्ही बनवली नसेल तर मार्केटमध्ये शेवचं पॅकेट भेटतं, ते घेऊन यायचं आणि यामध्ये शेव ती ॲड करायची. जर तुम्हाला शेव आवडत नसेल तर नुसती कुरमुऱ्याचीसुद्धा भडंग खूप छान लागते. पण माझ्या घरामध्ये माझ्या मुलींना शेव टाकल्याशिवाय भडंग काही आवडत नाही, म्हणून मी भडंग करताना नेहमी शेवसुद्धा घालते. घातलेली शेव यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. चटपटीत चवीची भडंग आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर ही डब्यामध्ये भरून ठेवायची. गरम असताना जर डब्यात भरली तर ती नंतर परत मऊ पडते. आणि खाताना यामध्ये थोडासा कांदा टोमॅटो कापून घालायचा आणि वरतून थोडासा लिंबाचा रस पिळायचा. अगदी मस्त अशी भडंग लागते. तर आजची ही भडंगची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक जरूर करा. तुम्ही असा सिक्रेट मसाला कधी बनवला आहे का भडंगसाठी, तेही मला कमेंटमध्ये सांगा.
आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा हा सिक्रेट मसाला बनवता येईल. आपण पुन्हा भेटणार अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.